सर्व वाहन परवानाधारकांसाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन मी आलेलो आहे. आपल्या लायसन्सशी जोडलेला मोबाईल नंबर बरोबर असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जर आपला मोबाईल नंबर रजिस्टर असेल तर बऱ्याचशा महत्त्वाच्या सूचना आपल्या मोबाईलवर येत असतात. जसे की लायसन्स रिन्यू करण्यासाठीची जी आठवण असते ती आर टी ओकडून आपल्याला प्राप्त होते. ट्रॅफिक चलनाची नोटीस असेल किंवा आणखी अशा अपडेट्सची माहिती आपल्याला आपल्याला मिळत असते. पण कधी आपला नंबर आपण बदलत असतो तर कधी कुणाचा नंबर बंद पडलेला असतो किंवा कुणाचा चुकीचा नंबरसुद्धा रजिस्टर झालेला असतो. मग या सूचना किंवा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे लायसनधारकांना आणि प्रशासनालाही यावर अडचणी येतात. यावर सरकारने उपाय केलेला आहे. रस्ते वाहतूक मंत्रालयाने आपल्याला नंबर अपडेट करण्याची सुविधा दिली आहे. ती ही पूर्णपणे ऑनलाईन आहे. प्रक्रिया अगदी सोपी आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर अगदी घरबसल्या आपल्या मोबाईलवर अपडेट करू शकता. अगोदर रजिस्टर केलेला असेल तर तो तुम्ही बदलू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो एस एम एस आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे तो आपल्याला परिवहन विभागाकडून मिळालेला आहे. तुम्हाला सर्वांना पण अशा प्रकारचा एस एम एस कदाचित प्राप्त झाला असेल. तर या एस एम एसमध्ये परिवहन विभागाने असे सांगितले आहे की आपला जो मोबाईल नंबर आहे तो आपल्या ड्रायव्हिंग लायसन आणि आर सी बुकला अपडेट आहे की नाही हे आधार ऑथेंटिकेशन करून आपण अपडेट करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सर्वात प्रथम तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये ब्राउझर ओपन करा, त्यामध्ये गुगल ओपन करा. गुगल ओपन केल्यानंतर त्यामध्ये परिवहन असे सर्च करा. परिवहन असे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर साऱ्या अशा वेबसाईट दिसतील. त्यामध्ये तिसऱ्या नंबरला ही जी वेबसाईट आहे staging dot Parivahan dot G O V dot in या वेबसाईटवर क्लिक करा. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल आणि त्याबरोबरच एक तुम्हाला इथे पॉपअप येईल, अपडेट your mobile number. यानंतर तुम्हाला इथे दोन वेबसाईट दिसतील. एका साईडला वाहन परिवहन dot G O dot in आणि दुसऱ्या साईडला आहे सारथी dot Parivahan dot G O dot in. सुरुवातीला आपण वाहन डॉट परिवहन या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर ही अशी वेबसाईट ओपन होईल आणि इथे आपल्याला भरपूर सारे ऑप्शन आहेत जे की आपल्याला भरायचे आहेत. यामध्ये पहिला ऑप्शन आहे व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजेच तुमच्या गाडीचा नंबर जो काही असेल तो तुम्ही इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर गाडीचा जो चेसिस नंबर आहे तो तुम्हाला इथे फुलमध्ये एंटर करायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे इंजिन नंबर, तो सुद्धा आपल्याला इथे फुलमध्ये एंटर करायचा आहे. त्यानंतर तुमच्या गाडीची जी रजिस्ट्रेशन डेट आहे ती रजिस्ट्रेशन डेट इथे एंटर करायची आहे. त्यानंतर गाडीची जी रजिस्ट्रेशन फिटनेस व्हॅलिडिटी आहे त्याची डेट तुम्हाला इथे एंटर करायची आहे.
त्यानंतर कॅप्चा कोड एंटर करून व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला ही सर्व माहिती तुमच्या आर सी बुकवरती मिळेल. त्यानंतर व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर एंटर करण्यासाठी इथे ऑप्शन येईल. तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर इथे एंटर करायचा आहे. आधारवर ज्या पद्धतीनं तुम्ही तुमचं नाव ज्या पद्धतीने तुमचे नाव आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमचे नाव इथे एंटर करायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर जो आहे तो आपल्याला इथे एंटर करायचा आहे. आधारशी संलग्न असा मोबाईल नंबर जो आहे तो इथे आपल्याला एंटर करायचा आहे. त्यानंतर हे ॲग्री करून करायचं आहे. व्हेरीफाय एंटर केल्यानंतर तुम्हाला असा एक पॉपअप येईल इन्फॉर्मेशन म्हणून. जर तुमचा मोबाईल ऑलरेडी रजिस्टर असेल तर तुम्हाला इथे दाखवेल की तुमचा मोबाईल नंबर ऑलरेडी रजिस्टर आहे आणि जर तुमचा मोबाईल रजिस्टर नसेल तर तुम्हाला तिथे एंटरसाठी तुम्हाला तिथं ऑप्शन दाखवेल आणि त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर एंटर करू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणजेच आर सी बुकसाठी तुम्ही तुमचा नंबर इथं अपडेट करू शकता. त्यानंतर आता आपण दुसरा जो ऑप्शन आहे, आपल्या ड्रायव्हिंग लायसनला जो नंबर आहे तो आपल्याला चेक करायचा आहे, अपडेट केलेला आहे किंवा नाही. त्यासाठी तुम्हाला सारथीवर सारथी या वेबसाईटवरती क्लिक करायचे आहे. सारथी वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा driving license नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे ती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही कुठल्या स्टेटमधून येता त्याचा स्टेट स्टेटचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि इथे कॅप्चा एंटर करून तुम्हाला सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट पद्धतीनं आपण इथे ही सगळी माहिती भरलेली आहे. अशा प्रकारचा इंटरफेस इथं दाखवेल. तिथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. बारा अंकी आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जनरेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती जो की आधारशी संलग्न आहे अशा मोबाईलवरती तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पी प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला जे काही सर्व इथे तीन रकाने दिसतात चेकबॉक्स, ते तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे, त्या तिथे क्लिक करायचं आहे आणि ऑथेंटिकेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेट बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस इथे दाखवेल. म्हणजे तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा फोटो ही माहिती इथे दाखवेल. त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करून आल्या पुढं आल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट, आपल्या लायसन्सशी आपला मोबाईल नंबर अपडेट आहे की नाही, जर असेल तर एक्झिस्टिंग मोबाईल नंबर या रकान्यामध्ये तुमचा नंबर दाखवेल आणि नसेल तर तिथे ब्लँक दाखवेल. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करून पुढं आल्यानंतर तुम्हाला नवीन मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, जो काही तुमचा रजिस्टर नंबर करायचा आहे लायसन्सशी, तो इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर परत एकदा एंटर करून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या या नंबरवरती तुम्हाला एक एस एम एस प्राप्त होईल. एस एम एस प्राप्त झाल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म या बटनावर क्लिक करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सशी तुमचा नंबर अपडेट होईल. आजच तुम्हीसुद्धा तुमचा मोबाईल नंबर अपडेट करा आणि जबाबदार नागरिक म्हणून या उपक्रमात सहभागी व्हा. मित्रांनो, ही प्रक्रिया काही मिनिटाचीच आहे, पण त्याचा फायदा मोठा आहे. सुरक्षित वाहन चालवा आणि वाहतुकीचे सर्व नियम पाळा. धन्यवाद.